नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. तुकाराम चौक अकोला येथे आमरण उपोषण व साखळी उपोषण या उपोषणाला संग्राम भैया गावंडे, अकोला जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा जाहीर पाठिंबा. तुकाराम चौक ते मलकापूर मुख्य रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे, तसेच रस्त्यावर स्ट्रीट लाईट लावण्यात यावे, तसेच रस्त्याच्या मधील असलेली पाईपलाईन काढून ते रस्त्याच्या कडेला टाकण्यात यावी. या मागण्यासाठी दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुकाराम चौक अकोला येथे आमरण उपोषण व साखळी उपोषण सुरू असून या उपोषणाची शासनाने त्वरित दखल घ्यावी, अशा प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे यांनी युग बदल न्यूज मराठीला दिल्या.
शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक मंगेश भाऊ काळे यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी इथे तुकाराम चौकात आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खरं तर त्यांची मागणी जी आहे ती एकदम रास्त आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून तुकाराम चौक ते मलकापूर हा रस्ता फक्त कागदोपत्री त्याची सगळी प्रक्रिया झालेली आहे, परंतु रस्त्याच्या कामाला अजूनही सुरुवात झाली नाही. त्यामुळे मंगेश भाऊ काळे यांनी जे आमरण उपोषण सुरू केलं त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जिल्हाध्यक्ष या नात्याने मी पाठिंबा देतो. या आमरण उपोषण याची दखल शासनाने तात्काळ घ्यावी अशी शासनाला विनंती वजा इशारा देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.